आष्टी तालुक्यातील कडा कारखाना येथील सिने लेखक sanjay navgire यांचा सिनेसृष्टीत जोरदार प्रवास चालू असताना एकाच वर्षात सलग चौथा चित्रपट श्रीगणेशा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. रेडू टकाटक, फ्री हिट दणका, ढिशक्याव, अल्ल्याड पल्ल्याड पाणीपुरी आणि अशा इतर काही सुपरहिट चित्रपटांच्या माध्यमातून आपल्या लेखणीचा मराठवाडी ठसा सिनेसृष्टीत उमटवणाऱ्या संजय नवगिरेंचा श्रीगणेशा नावाचा चित्रपट 20 डिसेंबरपासून चित्रपटगृहात झळकणार आहे. शशांक शेंडे, प्रथमेश परब, संजय नार्वेकर, मेघा शिंदे अशी तगडी स्टारकास्ट असलेल्या चित्रपटाचं दिग्दर्शन मिलिंद कवडे यांनी केलं असून संजय भोसले यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. sanjay navgire आष्टी तालुक्यातील कडा सहकारी साखर कारखाना जळगाव येथील रहिवासी असून जळगावच्या जयभवानी विद्यालय येथे शालेय शिक्षण पूर्ण करून आष्टीच्या कला वाणिज्य हंबर्डे महाविद्यालयात त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालंय. यंदाच्या वर्षात अल्ल्याड पल्ल्याड आम्ही जरांगे पाणीपुरी या बहुचर्चित चित्रपटाच्या लेखनातून हॅट्रिक करून चालू वर्षाला निरोप देताना श्रीगणेशा हा त्याने पटकथा आणि संवाद लेखन केलेला चित्रपट प्रदर्शित होतोय. चित्रपटाच्या ट्रेलरला मध्यामवारचा जोरदार प्रतिसाद पाहता हा चित्रपट या वर्षातील शेवटच्या बॉलवरचा सुपर शॉट आणि येणाऱ्या काळाची नांदी ठरावी ही अपेक्षा. Tejwarta news network, Pune.
Madhubala आली मधुबाला.
महाराजात सापडलेला गांजा जर पोलिसांना दिला ना तर सरकार पैसे आणि पुरस्कार देतय.
गांजा शौर्य पुरस्कार.
पोटच्या पोराला कोणी त्याचा बाप सुधारगृहात टाकतो का?
तुला अजून बी असंच वाटतंय का रे माझं चुकलं म्हणून? मला जे बरोबर वाटलं ते मी केलं. आता मी काय तुझ्यामध्ये आडवा येत नसतो. तू आणि तुझं नशीब.
जा निघा.
ऊन सावलीचा चाले.
प्रेमात इतकं हरवून जाणं काय कामाचं, ज्यात आपल्याला आपल्याच माणसाच्या भावना कळत नाही.
जिंदगीवर स्वार हो
तुझ्या डोळ्यातलं झुरणं कळतंय मला,
पण तुझ्या आई बाबांच्या डोळ्यातलं पाणी कुणी बघायचं?
सावर हा झोका, सावर हा झोका.
आभाळासारखा आपला बाप, त्याला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही, कारण बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही.
सावर हा झोका, सावर हा झोका.
नाही पण जावं तर लागणारच आहे.
बघा, थांबावं लागणार म्हणाले, हे तुम्ही बरं केलं, स्वतःहून ठरवलं थांबायचं ते. अहो, मग थांबणार म्हटल्यावर जरा जा, दोघे जाऊन फ्रेश व्हा, जरा बरं वाटेल. ए जगू, माझी गन कुठे आहे रे?
बाथरूम.
इकडे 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 जा. हा इकडे सांगितलं ना, तुला पण जायला लागेल, जा जा.
अयो मेलो आता.